महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
मांडवे येथील सोलर प्लॅन्टचं काम करणाऱ्या बोंडडा इंजिनिअरिंग लिमिटेड हैदराबाद या कंपनीच्या दोन रखवालदारांना तुम्ही हे काम बंद करा असे बोलून शिवीगाळ आणि मारहाण करून त्यांचे दोन मोबाईल घेऊन तीन खुर्च्या चोरून नेल्या. कंपनीचे ट्रॅक्टर आणि कॉन्क्रीट मिक्सचर मशीनचे नुकसान केले. या प्रकरणात पोलिसांनी उमेश कुमार पटेल यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला आहे. पाच आरोपींना अटक केली असून त्यांना न्यायालयानं मंगळवार दिनांक बारा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. मांडवे येथे बोंडडा इंजिनिअरिंग लिमिटेड हैदराबाद या कंपनीच्या सोलर प्लॅन्टचं काम सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ड्रीम प्रोजेक्टपैकी एक असा राज्यात सोलर कंपनीचं काम सुरू आहे. सोलर कंपन्यांकडून वेगवेगळा लाभ मिळावा यासाठी स्थानिक पुढारी आणि कागदपत्रांची अपुरी माहिती असणारी काही मंडळी कंपनीच्या लोकांना त्रास देण्याची भूमिका घेतात. मांडवे येथील सोलर कंपनीचे रखवालदार मिलिंद पाटील आणि मयूर डोईफोडे यांना अकरा जणांनी मारहाण, शिवीगाळ करून त्यांचे मोबाईल हिसकावून घेतले, तीन खुर्च्या चोरून नेल्या, कंपनीचे ट्रॅक्टर, कॉन्क्रीट मिक्सचर मशीनचं नुकसान केलं. या प्रकरणात महेश लवांडे, शंकर बर्डे, आप्पासाहेब गावडे, महेश बर्डे, सागर बर्डे आणि अक्षय लवांडे यांच्यासह इतर पाच जणांविरुद्ध गुन्हा नोंदवलाय. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक संदीप ढाकणे, महादेव गुट्टे, अभय लबडे, सुखदेव धोत्रे, संजय जाधव, नितीन दराडे, श्याम बनकर, सागर बुधवंत यांनी तातडीने कारवाई करत महेश लवांडे, शंकर बर्डे, आप्पासाहेब गावडे, महेश बर्डे, सागर बर्डे यांना अटक केली आहे. महेश लवांडे आणखीन पाच जण फरार आहेत. अटक केलेल्या पाच जणांना मंगळवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. उपनिरीक्षक संदीप ढाकणे तपास करतायत.
पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील मांडवा तालुका पाथर्डी येथील शासकीय माननीय मुख्यमंत्री साहेब यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शासकीय सोलार कंपनीचे कर्मचाऱ्यांना मारहाण करून जबरीने मोबाईलसह इतर मुद्देमाल काढून घेऊन सोलार प्लांटवर तोडफोड करणाऱ्या पाच आरोपींना मांडवा येथून अटक करण्यात आली आहे. याबाबत माहिती अशी की दिनांक आठ आठ दोन हजार पाच पंचवीस रोजी दुपारी बारा पस्तीस वाजण्याच्या सुमारास तसेच दिनांक आठ आठ पंचवीस रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास व दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा तीस वाजण्याच्या सुमारास व दुपारी एक पंचेचाळीस वाजण्याच्या सुमारास फिर्यादी मांडवा येथे सोलार कंपनीचे काम करत असताना सोलार प्रोजेक्टच्या कामात अडथळा निर्माण करणारे व जे आरोपी मच्छिंद्र महेश मच्छिंद्र लवांडे, शंकर बर्डे, आप्पासाहेब गावडे, महेश बर्डे, सागर बर्डे, अक्षय लवांडे असे पाच इसम व इतर अनोळखी पाच इसम यांनी सदर कामाच्या ठिकाणी येऊन तुम्ही काम बंद करून येथून निघून जा अशी दमदाटी करून शिवीगाळ मारहाण करून कंपनीचे वॉचमॅन मिलिंद पाटील व मयूर डोईफोडे यांना दमदाटी करून लाथाबुक्क्याने मारहाण करून त्यांचे वापरते मोबाईल व तीन प्लास्टिकच्या खुर्च्या बळजबरीने चोरून नेले. याबाबत गुन्हा नोंद करण्यात आला आहे व पाच अटक आरोपींना माननीय न्यायालयाने दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी मंजूर केलेली आहे. धन्यवाद.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.